Snovel प्रस्तुत पॉडकास्ट सहज सुचलं म्हणून. या हलक्या फुलक्या पॉडकास्टमध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी भावभावनांच्या विविध छटा अनुभवता येतील. कधी सभोवताली घडणाऱ्या बारीक सारीक गोष्टींच्या निरीक्षणातून आलेले विचार,
आपण सगळे या अनलिमिटेडच्या जाळ्यात कळत नकळत इतके ओढले गेलोय.
कधी काल्पनिक कथा,
त्यांचं गेल्या वर्षीच लग्न झालं होतं. नवदाम्पत्याचे सुरुवातीचे 2-1 महिने मस्त मजेचे गेले, पण नंतर मात्र दोघेही आपापल्या कामात व्यग्र झाले.
तर कधी हसत खेळत सांगून जाणारा पण विचार करायला लावणारा असा आयुष्याचा एखादा पैलू.
शेवटी आपण आज ठेवलेल्या अंतरात आपला उज्ज्वल उद्या उदयास येणार आहे, हे आपण आपल्या अंतरात पक्क केलं पाहिजे.
अतिशय साध्या सोप्या शब्दात असलेले यातले विचार तुम्हाला तुमचेच अव्यक्त विचार असल्यासारखे वाटतील, कारण हे मांडलंच आहे ते अगदी सहज सुचलं म्हणून. लेखक क्षितिज दाते, कलाकार सचिन सुरेश. Snovel प्रस्तुत पॉडकास्ट सहज सुचलं म्हणून.